अखंड हिंदुस्थानामधील रामभक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीराम अयोध्येमधील राम मंदिरामध्ये येत्या सोमवारी बावीस जानेवारी रोजी विराजमान होत आहेत. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानं संपूर्ण देश राममय झालाय. हा आनंद सोहळा साजरा करण्यासाठी सोमवारी बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम महाआरती आणि आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयोजक शिवाजी माधवराव मानकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. नारायणपेठेमधील गुप्ते मंगल कार्यालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेवेळी ॲडव्होकेट मंदार जोशी, अमित जाधव, विजय आढाव, यश वालिया, ॲडव्होकेट नितीन साबळे, अभिजित देशपांडे, राज जैन, सूरज शर्मा आदी उपस्थित होते.
मी शिवाजी माधवराव मानकर सगळ्यांना पुणेकरांना आवाहन करतो की प्रभू रामचंद्राच्या अ, पावन सोहळ्यासाठी महाआरतीचा जो सोहळा ठेवला आहे महालक्ष्मी लॉनला, तर सर्वांनी उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि तो कार्यक्रम फार सुंदर होणार आहे, तर सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
काय काय नेमकं?
कार्यक्रम म्हणजे ब- स- सिंगिंगचा कार्यक्रम आहे, महाआरतीचा कार्यक्रम आहे आणि क राजस्थानहून काही रामाचा प्रोग्राम करणारी लोकं आलेली आहेत, त्यांचा कार्यक्रम आहे. गंगा घाट आरती आहे. का कार्यक्रमाचं वैशिष्ट्यच महाआरती, म्हणजे आपण जे बनारसहून जे गंगा आरतीचे जी लोकं येणार आहेत, तर ती शंखनाद असेल, धूप आरती असेल, फार सुंदर कार्यक्रम असेल.
नृत्य.
जवळजवळ सत्तर लोकांचा तर फक्त स्टेजवर ग्रुप असेल. पाच हजार.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.